नमस्कार, आपण पाहत आहात VIDHARBH NEWS. आजचे बातमीपत्र. चिखली डाक कार्यालयाच्या वतीने राष्ट्रीय टपाल सप्ताहानिमित्त टपाल संग्रह दिनी तिकिटांचे प्रदर्शन फिलाटेली या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. चिखली डाक विभागाच्या वतीने राष्ट्रीय टपाल सप्ताह या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री गणेश अंभोरे, डाक अधीक्षक, बुलढाणा यांच्या हस्ते संपन्न झाले. या उपक्रमाचे आयोजन बुलढाणा विभागाचे डाक अधीक्षक आणि चिखली उपडाकघर यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले.
इथं राहिलं तिथे नाव टाकायचं ते
कार्यक्रमाचे मार्गदर्शन चिखली पोस्टमास्टर श्री अनिस बर्डे यांनी केले. तिकीट संग्रहक प्रल्हाद साळवे यांनी विविध देशांच्या आणि ऐतिहासिक घटनांच्या टपाल तिकिटांचे आकर्षक प्रदर्शन सादर केले. या माध्यमातून विद्यार्थ्यांना टपाल विभागाचा इतिहास आणि तिकिटांच्या माध्यमातून देशाच्या संस्कृतीची ओळख करून देण्यात आली.
जो आपण वीक सा डे साजरा करतो आहे हा फिलाटेली डे आहे. तर हा फिलाटेली म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे मुलांना? स्टॅम्प माहिती आहे?
तिकीट, पोस्टाचे तिकीट आहे ना.
पोस्टल स्टॅम्प माहीत आहे? तर पोस्टल स्टॅम्प जो असतो तो व्हेरियस टाईपचे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॅम्प असतात आणि प्रत्येक जे हे आहे वस्तू आहे किंवा गोष्ट आहे त्याच्यावर हा जो स्टॅम्प आहे हा प्रकाशित होत असतो. तर हा शाळकरी मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. याचं कारण असं आहे की जर तुम्ही फिलाटेलीचे सदस्य झाले, मेंबर झाले पो पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन करून, तर तुम्हाला जो काही स्टॅम्प प्रकाशित होतो तो प्रत्येक महिन्याला तुम्हाला तुमच्या घरपोच मिळतो. आणि याच्यामध्ये तुमची जे M P S C, U P S C, staff selection ह्या ज्या काही स्पर्धा परीक्षा देता, तुम्हाला जे जनरल नॉलेज याच्यामधून जे मिळतंय त्याच्यामध्ये ते जो स्टॅम्प निघाला असतो, समजा उदाहरणार्थ हा स्टॅम्प आहे, हे जे स्टॅम्प निघालेले सांगा कशावर निघाले?
एक पहिला स्टाफ आहे अं, बंदर और मगरमच्छ,
हा म्हणजे कशावर आहे? हा निसर्गावर, याच्यावर, प्राण्यावर.
निसर्गावर, प्राण्यावर.
हा, तर आता हे बंदर आहे आणि दुसरं कुठलं आहे?
दुस हा अं, मगरमच्छ
मगरमच्छ. तर तुम्ही शाळेमध्ये शिकता बंदर आणि मगरमच्छ, हा तुम्हाला एखादा पाठ्य सुद्धा असू शकतो, पण ज्यावेळेस हा स्टॅम्प रिलीज होतो याचे वैशिष्ट्ये काय आहे हे सगळं त्यासोबत तुम्हाला लिहून आलेलं असतं, तुम्हाला ते वाचता येते. त्याच्यामुळे तुमचं जे नॉलेज आहे हे अजून तुम्हाला वाढीस लागतंय. दुसरा कुठला आहे?
म्हणजे प्राणी, हत्ती, एलिफंट.
हा म्हणजे यांचा जो हा संग्रह आहे हा पूर्ण प्राण्यावर आहे.
हे हा प्राण्या प्राण्यावर हा तिकीट जे आहे प्राण्यावर ते तिकीट.
तर मूळ याच्यामुळे पूर्ण त्या प्राण्याची ओळख, त्याचे वैशिष्ट्ये हे सगळे त्या मला तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकणारे आहेत.
हा
दुसरा कुठला आहे?
हा
सगळ्या पक्ष्यांची ओळख, त्यांचे वैशिष्ट्ये असे सर्व याच्यावर पोस्टल स्टॅम्प निघत असतो. तर तुमची शाळकरी मुलांसाठी अतिशय उपयुक्त आहे. याचा तुम्ही छंद जोपासा. स्टॅम्प कलेक्शन हा अतिशय ज्याप्रमाणे सगळ्यात लोकप्रिय खेळ कोणता आहे? फुटबॉल. फुटबॉलपेक्षाही जास्त जर लोकप्रिय कुठला असेल छंद तर तो आहे फिलाटेली, त्याला फिलाटेली म्हणतो. तर सगळ्यांनी हा जोपासायचा आहे.
या कार्यक्रमात शुभांगी भुसारी, अंकुश देशमुख, राम सोळंकी तसेच इतर सर्व कर्मचारी उत्साहाने सहभागी होते. राष्ट्रीय टपाल सप्ताहाच्या निमित्ताने घेतलेल्या या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये टपाल सेवांबद्दल जागरूकता निर्माण झाली आहे. विदर्भ न्यूजसाठी रमीज राजा सोबत अस्लम हिरीवाले, चिखली.